घेतलंय का?
पास्ता.
काय काय टाकलं त्याच्यात?
त्याच्यात मी कांदा टाकलाय, बटाटा टाकलाय, मिरची टाकली.
अजून?
पास्ता मसाला आणि मीठ. उठ उठ, बस बस बस, तेवढं. बस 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 बस.
हे जास्त मीठ नको टाकू, खार करशील.
असं वाटतं बटाट्याची भाजी केली.
बटाटा टाकतात का पिस्त्यात? काय ग, नवीन रेसिपी बाबू?
तेल टाक, तेल टाक.
बघू, इकडे बघ, बघू, स्माइल कर शेमडे.
बस बस, पास्ता आण, पास्ता आण, पास्ता आण.
एक जण सामान आणायला, एक जण बनवायला, एक जण चूल पेटवायला.
बनवायला. टाक टाक, पाणी ओलो ना पहिले त्याच्यातला. आता सगळ्यांचा बादशाह आलाय पास्ता.
हो का? काय बोलतेस? बटाटा पास्ता का? हा, काय का बाबू, बटाटा पास्ता.
या.
आता काय करायचं?
मेवनीज.
मेवनीस टाकायची.
मेवनीज आण, मेवनीज मेवनीज मेवनीज. बटकी ना, नाही तर व्हायचं सगळा. सगळीकडे टाक.
तू तिला शिकवते का दम देते का?
दम देते.
हो का?
सगळीकडे टाक, एकाच जागेवर टाकते ती. इथे तर टाकलंच नाही ना.
बाबा.
पकड पकड पकड.
आता टोप हल्ला तो. जुगाड काय?
करेन ना मी, करेन ना.
कपडा बघ.
एक तरी माझा ड्रेस उचल.
झाला. चाकू. थांब थांब थांब, नको नको. ए मंद, नको ना.
टोप बघ तुझा, नीट कर.
ते तसंच होत.
हलवला तुने जास्त. व्यवस्थित.
आता 2 मिनिटं थांबायचं, झाकण ठेवून. झाकण आण.
2 मिनिटं ठेवायचं.
2 मिनिटं.
थांबा आता, पडेल तो टोप. प्रेमात हे करायचं मिक्स. रागा रागात कशाला करते?
ठेव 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 ठेव. दे इथं. नाही ना.
मोठं लागेल झाकण.
मोठं नाही.
बटाटा शिजला का?
बघायचं. खाऊन बघ.
शिजला ना?
बघ आता खायला बना.
कशी टेस्ट? टेस्ट कशी?
बटाटा शिजला नाही शिजला. स्पायसी पण भरपूर लागते.
शेंबूड पडेल त्याच्यात.
ए, अजून एक चाकू आण एकटा दीदी. याला मस्त भेटले.
केस बघ.
दुसऱ्यांना अशी.
पटापट करपायचं.
मी दोन्ही साईडने करते. यो टोप आमचा.
हळू. यो टोप आमचा गेला चुलीत. हळू ना. जुगाड भारी आहे उचलायचं विदाऊट पक्कड. कुठे शिकते ग तू एवढं?
मोबाईल मध्ये.
हो का? म्हणजे मोबाईल युजफुल आहे ना? हा,
हा.
बरं आहे.
ए टाकली धुवा पटकीन.
बंद कर आता, नाही तर करपायचं सगळं.
नाही करतो. गॅस बंद करा. गॅस नाही, तो चूल आहे चूल. ते पायल पाटील नाही असा. अरे पास्ता लास्टला पाणी टाकायचं आहे, मस्तपैकी हलवायचं आहे. म्हणजे थोडासा टाकायचं, एकदम थोडा, आणि मग हलवायचं आहे.
आग पुढे ढकल. होय, आग.
आग नाही ग, काठी.
हो का? पेटले बघ.
काय?
कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा का मग आता? सुट्ट्या पण लागतील, मस्त जेवण बनवायचा. हा, चूल पण येते मस्त पेटवता. हा, काय का? विजली आग, विजली.
भाव येते ना.
झालं का?
खाऊन बघ. झालं का? शिजलं?
थोडं अजून 2 मिनिटं हवं.
अजून 2 मिनिटं हवंय, थांब जरा.
मला बघू दे, नाही तर बोलायची चुकी.
2 मिनिटं. पास्ता आता बनतो ते.
झाला का?
आजचा ब्लॉग खतम. Bye bye.
वा.
काय वा? थोडस वरती करते.
टेस्ट करून बघ कसे झाले.